अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास समर्थन देण्यासाठी रविवार 18 फेब्रुवारी रोजी मंठा तालुक्यातील केंधळी येथील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने राज्य महामार्गावर केंधळी पाटीवर बैलगाडी घेऊन मुलाबाळांसह रास्ता रोको करून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. तसेच सकल मराठा समाजाच्या वतीने टाळ मृदुंग व भगव्या पताका घेऊन भजन व अभंग गायन करण्यात आले. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावत असल्याने राज्य सरकार व प्रशासनाने तात्काळ आंदोलनाची दखल घेऊन मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली. याप्रसंगी महसूल मंडळाधिकारी घुगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भारती, पोलीस उपनिरीक्षक आसमान शिंदे यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.